हॅलो एव्हरीवन, आज बाप्पाच्या नैवेद्यासाठी मस्त मिक्स फ्रूट फ्लेवरचा असा गरमागरम शिरा केला होता. एवढा मस्त झाला होता ना प्रसाद, म्हणलं चला तुमच्या सर्वांसोबत ही रेसिपी शेअर करूया. बघता क्षणी तोंडाला पाणी आलं ना. चला तर मग बघूयात बनवायचं कसं. यासाठी साखर, रवा, मिक्स फ्रूट फ्लेवरचं इसेन्स घेतलं आहे मी इथे, फूड कलर घेतला आहे, तुम्हाला स्किप केला तरी चालेल, ड्रायफ्रूट घेतले आहेत, बेदाणे घेतले आहेत आणि शिरा बनवण्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. आता सर्वात प्रथम कढई गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे जे घरी बनवलेलं आपलं साजूक तूप असतं ते तूप घ्यायचं आणि त्या तुपामध्ये मी 1 वाटी रवा इथे मस्त भाजून घेतला आहे. तुपामध्ये रवा भाजल्यामुळे छान फुलतो, त्यामुळे तो शिरा खूप मस्त लागतो. आता इकडे रवा भाजून झाला की मी थोडं 2 वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये ज्या वाटीने रवा घेतला होता 1 वाटी, त्याच वाटीने 1.25 वाटी मी साखर घेतली आहे. रवा आणि साखरेचं प्रमाण व्यवस्थित झालं की चव छान लागते. आता इथे साखर विरघळल्यानंतर फूड कलर घेतला आहे मी ऑरेंज कलरचा आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट इथे मी मिक्स फ्रूट फ्लेवरचं इसेन्स यूज करणार आहे. आता हे इसेन्स 3 ते 4 ड्रॉप इसेन्स घातलं, खूप मस्त अरोमा येतो याचा आणि फ्लेवरही खूप छान लागतो. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला उकळी आली की जो आपण आता रवा भाजून घेतला होता तो सर्व रवा या पाण्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा. एकसारखं परतत राहायचं आणि परतल्यानंतर यामध्ये जे कट करून घेतलेले आपण ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम आणि बेदाणे, ते सर्व यामध्ये मिक्स करायचे आणि परत एकदा हा रवा आपण मिक्स करून घेऊयात. कारण का जर मिक्स केला नाही, हलवला नाही, परतून घेतला नाही तर यामध्ये गाठी तयार होतात. त्यामुळे हा परत एकदा मी परतून घेतला आणि वरूनही 1-2 चमचा मस्त तूप सोडून घेतलं. असा हा तुपातला शिरा अगदी 2 मिनटं झाकून ठेवला आणि शिरा खाण्यासाठी रेडी आहे. अगदी झटपट बनणारा मिक्स फ्लेवरचा हा शिरा, तुपातला शिरा तुम्हाला जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.